किमान तुम्ही त्या लोकसंख्येवर आधारित द्या. एकीकडे तुम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळांना आत्तापर्यंत बारा हजार कोटी रुपये दिले गेलेत, हे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, त्यांच्या मुखातूनच आलं. पण ओबीसी महामंडळाला मात्र पाचशेच कोटी दिलेत, मग कसं काय होऊ शकतो?
गेल्या काही दिवसांमध्ये ओबीसी आरक्षणावरून जे एक गोंधळाची स्थिती निर्माण झालेली आहे, मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये आले आणि त्यांना सरकारने एक आश्वासन दिलं आणि त्यानंतर ते परत गेले. आता जे सरकारी डॉक्युमेंट आहे, जो जी आर सरकारने काढलेला आहे, त्याच्यामध्ये ओबीसीमध्येच तीन मतप्रवाह दिसतात. एक मतप्रवाह असा आहे की याच्यामुळे मराठा मराठ्यांना आरक्षण मिळेल पण ओबीसी आरक्षणाला धक्का बसेल, जी भूमिका तुम्ही सुद्धा मांडतात. दुसरा जो सरकार मांडत आहे की ह्याच्यामुळे मराठा आरक्षण मिळेल पण ओबीसींना धक्का लागणार नाही. तर जे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे त्याच्यावर एवढं कन्फ्युजन क्रिएट का होत आहे असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. आणि त्याच्यामुळे सर्व पक्ष मुख्यमंत्रीच चालवतात असं जे लोढांनी विधान केलेलं होतं, त्या सगळ्याचा संदर्भ घेऊन जे भविष्यातलं आहे त्याचा आपण समजू शकतो, पण जे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे त्याच्यावर एवढं कन्फ्युजन
नाही, आमचे मुख्यमंत्री हुशार आहेत, चाणक्य आहेत, पण धूर्त पण आहेत. म्हणजे हा शब्द कदाचित मला मी चांगल्या शब्दाच्या अर्थाने बघतो, धूर्त असलंच पाहिजे राजकारणात. राजकारणात धूर्त राष्ट्र नसते तर झालं नसतं, त्यामुळे त्या त्यावर मी जात नाही महाभारत. पण पण संसदीय शब्द आहे आणि मी वाट वापरणार पण नाही, कारण आमचे नागपूरकर आहेत, आम्हाला अभिमान आहे की एक विदर्भीय माणूस मुख्यमंत्री पदावर एवढे काळ असतो तर ते कोणी शेवट प्रांतिक ज्याला स्वाभिमान असतो तो असतोच त्या विभागाचा किंवा व्यवस्थेमध्ये.
संसदीय शब्द आहे, काही फरक
मुळात विषय असा आहे की ही झुंज कोणी लावली? O B C versus Maratha, Dhangar versus आदिवासी, ही सरकारने दिलेल्या आश्वासनातून निर्माण झालेली झुंज आहे. त्यांनी सांगितलं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही ट्रायबलचं तुम्हाला आरक्षण देऊ, कोणी धनगर समाजासाठी. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ते शक्य नव्हतं, पण त्यांच्या भावना तीव्र झाल्यात आणि ते मग रस्त्यावर उतरलेत की नाही आम्हाला ट्रायबलमधून पाहिजेत. दोघांमध्ये संघर्ष उभा झाला. बंजारा समाजाने मोर्चे काढलेत, आदिवासी समाजाने लोक मोर्चे काढले, लाखोंचे मोर्चे काढले आणि दोघांमध्ये दरी निर्माण करण्याचं काम झालं. ज्यावेळेस मराठा समाजानं आरक्षणाची गोष्ट आली ते आम्ही देणार. खरं तर नारायण राणे समितीपासून तो विषय सुरू झाला आमच्या सरकारपासून, पण परंतु त्या सरकारच्या नंतर जो अहवाल आला त्याला नाकारलं गेलं. ते खूप रेफरन्सेस मला द्यावे लागतील कारण मी तसा खूप अभ्यास केलेला आहे. पण मला एक सांगायचं होतं की मराठा वर्सेस ओबीसी हा जो वाद निर्माण झाला हे सरकार पुरस्कृत आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण ज्या गोष्टी शक्य नाहीत, सुप्रीम कोर्टाने वारंवार नाकारलेलं आहे, त्याच्या नोंदी आहेत, त्यावेळेस सुद्धा आम्ही सांगतो की मराठ्यांना आम्ही आरक्षण देणार. आणि त्यानंतर जरांगे पाटील सारखा एक व्यक्ती पुढे येतो, त्यांच्या समाजासाठी तो लढतो. मला कुणाला आरक्षण देण्यासंदर्भात विषय आमचा अजिबात विरोध नाही, आजही नाही, कालही नव्हता आणि उद्या पण नसणार आहे. मुळात असं आहे की या तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये विखुरलेला ओबीसी समाज आहे, या समाजाला तुम्ही यांच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्हाला जे पाहिजे ते घ्या. आता काय होणार आहे की पहिल्यांदा या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षण देणं शक्य नाही. काही जिल्ह्यामध्ये शून्य आरक्षण असणार आहे. आता नव्यानं ज्यावेळेस आरक्षण घातलं जाईल, टाकलं जाईल, त्यावेळेस फार प्रॉब्लेम होतील. गडचिरोली सारख्या जिल्ह्यामध्ये ओबीसीचा जिल्हा परिषदेमध्ये आरक्षणच नसणार, नंदुरबारमध्ये आरक्षण नसणार.
खरं आहे, निश्चितपणे. म्हणजे तो तो तर तो तर ह्याच्या पूर्वीचा जि- जिथपासून निवडणुका थांबल्या.
नाही, हे कोणाच्यामुळे झालं? मग आम्ही तुम्ही आत्ताच्या सीजेआय त्यावेळेस त्यांचा निर्णय होता, ते तो चुकीचा अर्थ काढून ज्या निवडणुका लावल्या गेल्यात आणि सरकारने सत्तावीस टक्के ओबीसीला आरक्षण आम्ही दिलं स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये, पाठ का थोपटून घेतली, का चुकीचं इंटरप्रिटेशन केलं गेलं, या सगळ्या गोष्टी येतात.
हां, बरं,
मला मी विरोधक म्हणून बोलत नाही, पण ही झुंजक लावण्याचं काम होता कामा नये.
ठीक आहे, बरं,
महाराष्ट्र तुमचा आहे, महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला कवेत घेण्याची तुमची इच्छा आहे ते घ्या, पण कवेत घेत असताना ते पंख जरा लांब असू द्या, त्याची सावली मिळू द्या, कवेत घेऊन त्यांना दाबू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे. सरकारवर.